नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही सध्या चर्चेत असलेली मालिका आहे. मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहे. सध्या मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या कथानकामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले आहे. या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की सावनीच्या घराच्या दाराची बेल वाजते. ती दार उघडते तेव्हा दाखल होते एक म्हातारी बाई. ती म्हातारी बाई म्हणजे मुक्ता असते. ती सावनीला ती सईची नवीन केअरटेकर असल्याचं सांगते. ती सईसोबत खेळणार आणि तुझा खेळखंडोबा करणार असं म्हणते. मालिकेचा प्रोमो कितीही इंटरेस्टिंग असला तरीही प्रेक्षक मात्र मालिकेतील या ट्विस्टवर नाराज झाले आहेत. अनेकांनी प्रोमोवर कमेंट करत मालिकेतील या ट्विस्टवर नाराजी व्यक्त केली. अरे ही सिरियल आहे की फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन? प्रत्येक प्रोमोमध्ये हिने वेषांतर केलेले असते. कधी हाऊसकीपिंग स्टाफ, कालीमाता असे बाळबोध कथा लिहिणारे लेखक कुठे मिळतात स्टार प्रवाहला? आता बस करा हा फालतूपणा, अशी कमेंट एकाने केली आहे. तर एकाने अरे चांगलं कथानक दाखवा, मालिकेचा मूळ विषयच बदलला, मालिका संपवा आता किंवा तेजश्रीला परत आणा, अशा अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवर केल्या आहेत. तर या मालिकेच्या लेखकाला देखील प्रेक्षकांनी शिव्या घातल्या आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.